स्टार्ट. तर टिंजरचा वापर आपण करत आहोत मग चण्यासाठी. आता डॉलर चणा आहे हा. तर यासाठी आपण एका पंपासाठी 2 ml याप्रमाणे घेत आहोत. म्हणजे हे 200 लिटरची टाकी आहे, तर आपण याच्यामध्ये 20 ml टिंजर हे वापर करणार आहे.
द्रावण एकदम घट्ट आहे. हे 20.
तर त्यासोबत आलेलं हे स्टिकर जे आहे हे आपण टाकणार आहे 200 ml 200 litre पाण्याला, म्हणजे एका लिटरला 1 ml. किती पण
आहे. 4 40 80 120 160.
200. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण हरभऱ्यामध्ये तणनाशकाचा वापर करत आहोत. त्याच्यामध्ये आपण टिंजर घेतलेलं आहे. टिंजर हे तणनाशक हरभऱ्यासाठी शिफारस नाही आहे, परंतु काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की टिंजर तणनाशक हरभऱ्यामध्ये चालते. तर आपण थोडासा वेगळा प्रयोग या ठिकाणी करत आहोत. तर टिंजरचा वापर आपण 20 लिटरसाठी 2 ml याप्रमाणे आपण वापर करत आहोत. टिंजर हे तणनाशक मक्यासाठी शिफारशीत आहे आणि मक्याला साधारण एकरी 30 mlचा डोस आहे, म्हणजे साधारण 3 ml प्रमाणे असते. आणि आपण हरभऱ्यासाठी 2 ml याप्रमाणे टिंजरचा वापर करत आहोत. फक्त आपण जे मधला भाग आहे बेडवरचा म्हणजे नालीवरचा, त्याच भागात फक्त आपण टार्गेट करून गवताला या ठिकाणी टिंजरचा वापर या पद्धतीने करत आहोत. थोडंफार प्रमाणात जाईल उडून म्हणजे याचा फवारा वगैरे, परंतु एवढं संपूर्ण झाडं या पद्धतीने जर घेतलं तर भिजत नाही चण्याचं. तर या पद्धतीने तुम्ही टिंजरचा वापर करू शकता. आणि आपण एक दोन वेळ झाडावरसुद्धा प्रयोग करणार आहोत याच्यामध्ये, की झाडाला कसल्या प्रकारचा शॉक बसते का किंवा मग याच्यामुळे नुकसान पिकाचं होते का, हे सुद्धा आपण एक दोन बेड याच्यामध्ये झाडावरसुद्धा मारणार आहोत. परंतु जास्तीत जास्त क्षेत्र जे आहे आपण या पद्धतीने म्हणजे नालीला फक्त टार्गेट करून फक्त नालीमध्ये आपण टिंजरचा वापर करत आहोत. झाडावर उडणार नाही याची थोडीशी काळजी आपण याच्यामध्ये घेणार आहोत. तर गवतसुद्धा 2 पानावर आहे, 2-3 पानावर गवत आहे. या स्टेजला आपण याच्यामध्ये वापर करत आहोत. तर बघू शकता कशा पद्धतीने फवारे वगैरे घ्यायची याची. आणि याच्यामध्ये आपण रेडू बटनचा वापर केलेला आहे, म्हणजे त्याचा प्रेशर जे आहे एकदम कमी असला पाहिजे. जे रेडू बटन असते याला पंपाला, चार्जिंग पण पंप आहे, हे रेडू बटनचा या ठिकाणी वापर केलेला आहे, कारण की एकदम स्लोमध्ये आपल्याला याच्यामध्ये फवारणी जी आहे घ्यायची आहे. तर याचा रिझल्टसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे येत्या 5-6 दिवसामध्ये, कारण की सध्याला मजुराचा अभाव, त्याच्यामुळे आणि तणाचं नियोजन नियंत्रण हे करणं तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे तणनाशकाचा वापर या ठिकाणी आपल्याला करावाच लागेल, कारण की 3 एकरला जर आपण मजुरं जर लावतो म्हटलं तर एवढं तण असेल तर साधारण 10 ते 15 हजार रुपये खर्च येते, कारण की मजूर एक तर मिळत नाही आणि मिळालं तर खूप जास्त पैसे मागतात. तर त्याच्यामुळे आपण तणनाशकाचा वापर या ठिकाणी करत आहोत. बघू शकता तण कशा पद्धतीने आपण मारत आहोत. फक्त गवताला टार्गेट करत आहोत आपण याच्यामध्ये आणि या पद्धतीने फवारणी चालू आहे.